नमस्कार, आटपाडी माझामध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अशा एका नेत्याविषयी ज्यांचा प्रवास सामान्य शेतकरी घरातून होऊन महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी ओळख निर्माण करतो. नाव आहे गोपीचंद पडळकर. आज आपण त्यांना जवळून ओळखणार आहोत, पण त्यांच्या कार्यकर्त्यांच्या नजरेतून. चला आपण भेटूया उमाजी चव्हाण यांना. पडळकर साहेबांचा चेहरा एक ओबीसी चेहरा म्हणून अ, महाराष्ट्रामध्ये अ, माननीय अ, गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर त्यांच्याकडे पाहिलं जातं. या संदर्भात आपणाला काय वाटतं कार्यकर्ता म्हणून?
अ, आटपाडी तालुक्यामध्ये दोन हजार सहा सातला पडळकर साहेबांनी राजकीय जीवनाची सुरुवात केली. तो काळ संघर्षमय होता. लोक एखाद्याच्या विरोधात बोलायला खूप घाबरायचे. तरुण कार्यकर्ते कोणाबद्दल फारसे बोलत नव्हते. अन्यायाला वाचा कोणी फोडत नव्हतं. अन्याय झाला तर लोक सहन करत होते. परंतु आपला आक्रमक स्वभाव आणि उचित ध्येय ठेवून आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे या राजकीय जीवनाची त्यांची सुरुवात झाली. कार्यकर्ते थोडे होते पण जीवाभावाचे होते. सहकारी यांच्या म्हणजे एखाद्या गावखेड्यातल्या माणसावर अन्याय झाला तर ते तत्काळमध्ये त्या ठिकाणी हजर राहायचे. त्या लोकांचा एक हौसला बुलंद करायचे, त्या माणसाला आधार वाटायचं. आणि त्यांचे जे आक्रमक भाषाशैली होती त्या भाषाशैलीतनं त्यांनी अं, एक दाखवून दिलं की बाबा आपण हे राजकारणात येऊ शकतो, आपण हे राजकारणामध्ये करिअर करू शकतो. आणि जी लोक टिंगलटवाळी करायची, ज्यावेळी अं, गोपीचंद पडळकर साहेब गावागावात भाषणं करायचे त्यावेळी सांगायचे की बाबा या ठिकाणी माझा जन्म आमदार खासदार मंत्री होण्यासाठी झालाय, एक ना एक दिवस मी या अं, प्रस्थापितांना गाडल्याशिवाय राहणार नाही, या व्यवस्थेला अं, झुंज दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपण बघतोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज त्यांचं एक अ, आगळं वेगळं रूप, ज्या तालुक्यामधून त्यांनी सुरुवात केली नंतर जिल्ह्याच्या राजकारणात ते सक्रिय झाले, एक अ, संघर्ष अ, योद्धा ते बनले. गोरगरिबांची भूमिका मांडताना कधीही ते थांबले नाहीत, खचले नाहीत. एखादी निवडणुकीत पराभव झाला म्हणून ते घरी बसले नाहीत. त्यांनी जे केलं, ज्या ज्या वेळी तुम्ही जाईल त्यांना लोक खूप आवडतात, लोकांमध्ये राहणं त्यांना आवडतं आणि ते लोकांच्या प्रश्नांमध्ये कायम अ, ते व्यस्त असतात. एखादा माणूस कधी कोणी एखाद्या पती पत्नीचं भांडण असेल, कुणाची फसवणूक झाली असेल, कुणाचं म्हणजे दवाखान्याचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी आपलं जीवन समर्पित केलंय आणि त्या जीवनाची त्यांनी सुरुवात या आटपाडी तालुक्यातून केली. खानापूर विधानसभेला त्यांनी दोन हजार नऊची विधानसभा लढवली, दोन हजार चौदाची विधानसभा लढवली, दोन हजार बाराला जिल्हा परिषद लढवले, दोन हजार एकोणीसला लोकसभा लढवली, दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली. सगळे पराभव या निवडणुकांमध्ये झाले, पण पराभवानं ते खचले नाहीत, घरे थांबले नाहीत. एक आत्मविश्वास त्यांनी जागा ठेवला. का तर त्यांच्यासाठी निवडणुकीचा विजय पराजय महत्वाचा नव्हता, तर व्यवस्थेच्या विरोधात तयार झालेली मुलं, तयार झालेली ही पोरं त्यांना जागृत ठेवायचं होतं, या महाराष्ट्रामध्ये नवी दिशा द्यायची होती, महाराष्ट्राच्या राजकारणात एक संघटन उभा करून तरुण कार्यकर्त्यांना संधी द्यायची होती आणि यासाठी त्यांची झुंज कायम आहे. आणि आपण ज्यांचं नाव घेतलं की जे आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब हे या व्यवस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातले नेते उभा केलेले होते आणि त्याची जबाबदारी आज गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती आहे, असं एक आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आज वाटतंय.
गोपीचंद पडळकर साहेब हे विस्थापितांचं नेतृत्व करतात. सध्याचे जे प्रस्थापित आहेत, गोपीचंद पडळकर साहेबांना एवढा टोकाचा विरोध का होतो, याबद्दल आपलं काय मत आहे?
गोपीचंद पडळकर साहेबांनी जी भूमिका ही सर्वसामान्यांची भूमिका घेतलेली आहे. गावगाड्यातल्या व्यवस्थेच्या विरोधात झुंड झुंज देणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या पोरांना गोपीचंद पडळकर साहेबांची भाषा ही लोकांच्या मनातली भाषा आहे असं वाटतं. लोकांचे प्रश्न मांडत असताना ते सामान्य माणसाचे, व्यवस्थेतले दुर्लक्षित घटकांचे प्रश्न घेत असतात आणि त्यामुळे प्रस्थापित व्यवस्थेच्या लोकांना एक नवीन तरुण हे गावा गावागावामध्ये नवीन तरुणांचं नेतृत्व आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये उभा राहताना दिसायला लागलं आणि खरं तर तीच गोष्ट त्यांना न रुचणारी आहे. अनेक नेते जी लोक कधी चौकात येत नव्हती, जी लोक कधी ग्रामसभांना बसत नव्हती, जी लोक कधी पंचायत समितीत जात नव्हती, जी लोक कधी तहसील कार्यालयात जात नव्हती, ती लोक आज गावगाड्यातला तरुण एखादा पोरगा असेल, गोरगरीब पोरगा असेल, तो सामान्यांचा प्रश्न घेऊन या ठिकाणी तालुका लेवलला जायला लागला, गावगाड्यात प्रश्न विचारायला लागला आणि अनेक नवीन नेते तयार व्हायला लागले, प्रस्थापित व्यवस्थेला जाब विचारायला लागले आणि ही अडचण त्यांची व्हायला लागली. मग त्यामुळे ती लोक काय करतात आता की बाबा आमदार साहेबांबद्दल काही चुकीच्या गोष्टी बोलणं, त्यांची बदनामी करणं. पण या बदनामीमध्ये करणाऱ्यांमध्ये मी एक तुम्हाला चॅलेंजिंग गोष्ट सांगतो की महाराष्ट्रामधील पिचलेला खचलेला गोरगरीब हा कधीही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवरती बोलत नाही. त्याचं कारण काय तर ते एक ह्या व्यवस्थेचा आवाज आहे, दीनदलित गोरगरिबांचा आवाज असल्यामुळं सामान्य माणसं ही पडळकर साहेबांच्या बाजून आहेत. त्यामुळे प्रस्थापितांनी काय बोलले आणि त्यांनी आम्हाला काय विरोध केला आम्ही त्यांना शून्य समजतो त्या बाबतीत. कारण आपली जी माणसं आहेत, जी पिचलेली आहेत, खचलेली आहेत, त्यांना आमदार साहेबांची भूमिका ही त्यांना आवडती, ती त्यांच्या भूमिकेचा पूर्णपणे स्वीकार करतात आणि त्या पद्धतीनं तेवढ्याच ताकदीनं आणि जिकिरीनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीशी उभा असतात. त्यामुळे आम्हालाही ह्या गोष्टीचा अभिमान आहे की ज्यावेळी व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवणारी माणसं असतात ती माणसं ही सामान्य माणसाचं रक्षण करणारी असतात, गोरगरिबांना न्याय मिळवून देणारी माणसं असतात आणि आमदार साहेब ती भूमिका या महाराष्ट्रामध्ये रेटत आहेत आणि त्या आम्हाला आम्ही ती भूमिका मान्य आहे आम्हाला.
निवडणुकीमध्ये आटपाडी तालुक्यामध्ये भाजपची सध्याला कशी तयारी आहे?
शत प्रतिशत कमळ.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी परवाच आटपाडीमध्ये नगरपंचायतच्या इच्छुक उमेदवारांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी जाहीर केलं की शतप्रतिशत कमळ कमळ हे चिन्ह देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाने या आटपाडीच्या नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीवर निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी सर्वांना दिलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब हाच आमचा पक्ष, हाच आमचा झेंडा आणि हेच आमचं नेतृत्व.
आपण इच्छुक आहात का?
राजकीय जीवनात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आपण एखादी निवडणूक लढवावी, जिंकावं. त्याचबरोबर त्याचं एक स्वप्न राहतं की आपल्यालाही कुठल्या तरी सभागृहात जाण्याची संधी मिळावी. परंतु ज्यावेळी एखादा पक्ष, आज जे काही माझं नाव तुम्ही वृत्तपत्रांमध्ये वाचताय ते एखाद्या पक्षानं दिलेली कामाची पोचपावती असते. मी राजकीय सामाजिक जीवनात काम करत असताना ज्यावेळी एखाद्या नेतृत्वानं दिलेली ती एक संधी असते आणि त्यामुळं जरी माझं नाव आज जरी चर्चेत असलं किंवा काय पक्षानं जर संधी दिली तर कोणत्याही क्षणी मी यामध्ये निवडणूक लढवू शकतो.
पडळकर साहेब हे सामान्य कार्यकर्त्याच्या अडचणीवर कशा प्रकारे मात करतात हे कार्यकर्त्याच्या नजरेतून आपण काय सांगाल?